दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
मी सुनील टकाजी पवार. माझ्यावर जे जे काही काही संकट आलेले आहेत, सगळ्या सगळ्या गावकऱ्यांना, सगळ्या माणसांना माहिती आहे माझ्यावर कोणते कोणते संकट यांनी आणलेले आहे. माझ्या मुलावर संकट आणले, काही वेळेस माझ्या माझ्या घरच्यांवर संकट आणले. फार मला रडायला विषय ठेवला नव्हता या लोकांनी, तरी पण मी त्यांच्या पुढून त्यांच्या पुढेच घाबरत राहिलो गेलो मी आजपर्यंत. एवढीच मी जनतेला कृपया करून विनंती करतो, मला विजयी करा आणि माझ्या चोवीस चोवीस वीस उमेदवारांना विजयी करा. माझे संकट मला सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी काय काय केलं माझ्या मला माझ्या आई वडिलांवर संकट आणलं, माझ्या मुलांवर संकट आणलं, सर्वांना संकट आणलं, माझ्या मुलीवर संकट आणलं होतं. पुढे बोलून मी दोन शब्द संपवतो.
उद्याचा दिवस आपल्या हातामध्ये आहे. परवा मतदान होणार आहे आणि यावेळी आपल्याला फक्त एकच गोष्टी करायची, ती म्हणजे उद्या आपल्याला उठल्याच्या नंतर डोळे बंद करून विचार करायचा. तो विचार म्हणजे कशासाठी, तर आता पन्नास वर्षे आपण आतापर्यंत राहुरीमध्ये राहतोय. आपण आतापर्यंत येऊस्तोवर कसे दिवस काढले आणि आता डोळे बंद करून उघडल्यावर परत एकदा डोळे बंद करायचे आणि परत एकदा विचार करायचा की आता पन्नास वर्ष कसे काढले आणि आता पुढचे पन्नास वर्ष आपल्याला कसे काढायचे. कारण की आज शहरामध्ये फिरत असताना आम्ही प्रत्येक वॉर्डमध्ये गेलो, शहरामध्ये फिरलो, महिलांना भेटलो, तरुणांना भेटलो, ज्येष्ठांना भेटलो. प्रत्येक व्यक्तीला भेटल्यावर आज मला एकच गोष्ट त्यांच्या चेहऱ्यावरती दिसली, ती म्हणजे प्रश्नचिन्ह. प्रत्येक ठिकाणी कुठेही जावा, आज एकही व्यक्ती असा मला आजपर्यंत भेटला नाही की त्याच्या चेहऱ्यावरती प्रश्न नाही. असंख्य प्रश्न, असंख्य अडचणी आणि असंख्य त्रास आज राहुरी शहरामध्ये आहे आणि त्या तोच त्रास आपल्याला भविष्यात आपल्या येणाऱ्या पिढीला द्यायचा नाही. त्याकरिताच खरं म्हणजे आपल्याला फक्त एकच गोष्ट या निवडणुकीमध्ये करायची, तो म्हणजे विचार की आपण गेल्या पन्नास वर्षामध्ये आपण काय काय भोगत आलो आणि आता आपण तर भोगलंच, पण आता आपल्या पुढच्या पिढीला पण अशीच परिस्थिती आणायची का याच्याहून जास्त वाईट आणायची, हे आता फक्त आणि फक्त तुमच्या हातामध्ये आहे.
अरे तुम्ही मोठं स्वप्न पहा ना, त्याच गटारी तेच पाणी तिथं सगळे बैठे तुम्ही त्या गटारीशी खेळत. आता ही जी गटार साचलेली सगळी, मला माझी विनंती आहे दोन तारखेला पूर्ण ती साफ करून टाका. तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला उज्ज्वल भविष्य पाहिजे असेल, हे निवडणुकीचं भाषण मी अजिबात करत नाही. इथं उद्योग सुरू करणं, तरुणांना रोजगार निर्माण करून देणं आणि हे शहर स्वच्छ सुंदर करणं ही सगळी जबाबदारी मी पालकमंत्री म्हणून मी घ्यायला तयार आहे. तुम्ही तुमची जबाबदारी पूर्ण करणार आहात हा महत्वाचा प्रश्न. आज आपल्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्मारक म्हणून मागणी होती शिवाजीरावांची. आपण निर्णय केला की प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आपलं अर्ध दैवाचं स्मारक झालं पाहिजे. आपण श्रीरामपूरला केलंय, राहुरी करता सुद्धा त्या स्मारक उभारणी करता आम्ही आता एक कोटी रुपये त्याला मंजूर केलेले आहे. त्या कामाला सुद्धा निवडणुकीनंतर लगेच सुरुवात करता येईल. सीसीटीव्ही नाही आहे, कोण कोणत्या गल्लीतून त्याला समजत नाही. म्हणून संपूर्ण राहुरी शहर, एकूणच जिल्ह्यातल्या सगळ्या शहर, श्रीरामपूर असेल, राहुरी असेल, सगळ्या शहरांना आता प्राधान्यानं आपण सगळे मोठे शहर सीसीटीव्ही खाली आणतोय. त्याला सुद्धा शंभर टक्के पैसे द्यायची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. नगरपालिकेला सूचना दिल्या मी सगळ्यांना, तुम्ही करा प्रकल्प तयार करा, कमांड सेंटर तयार करा. त्या पोलीस स्टेशनला कमांड सेंटरमध्ये आम्ही आता त्या ठिकाणी बसल्यानंतर कळलं पाहिजे कोणत्या गल्लीत काय चाललंय, पुढे काय चाललेलं आहे. गुन्हेगारी प्रमाण वाढतंय, ड्रग्सचं प्रमाण वाढतं काही काही ठिकाणी. आजच्या तरुण पिढीला बर्बाद करण्याच्या काय अनेक व्यसनाधीन गोष्टी या ठिकाणी उभ्या राहत आहेत. मला माहिती आहे राहुरीची काय परिस्थिती आहे. गुन्हेगारी वाढते, गुन्हेगारीच्या टोळ्या वाढलेल्या आहेत. पोलीस काम करताय, पण त्यांना जर आधुनिकतेची जर आपण जोड दिली, सीसीटीव्ही सारखे त्यांना कॅमेरे लावून दिले आणि त्या सगळ्याचा फीड जो आहे तो फक्त तालुक्या पोलीस स्टेशन राहणार नाही आहे. आता नवीन आता ए आयचा वापर वापर करून, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून या सगळ्या सीसीटीव्हीचा जो फीड आहे तो आपण नुसत्या राहुरीच्या पोलीस स्टेशन राहणार नाही, तो आमच्या डीवायएसपीच्या ऑफिसात राहणार, ॲडिशनल एसपीच्या कार्यालयात राहणार आहे आणि एसपीच्या सुद्धा कार्यालयात राहणार आहे. अकाउंटेबिलिटी सिस्टममध्ये आली पाहिजे.
जबाबदारी निश्चित करता आल्या पाहिजे.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.